अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अवधूतचा अर्थ असा की ते पृथ्वीपासून किंवा सृष्टीपासून विरक्त आहेत. चिंतन म्हणजेच मेडिटेशन म्हणजे साधना आणि गुरुदेव दत्त म्हणजेच दत्ताचे अवतार जे आहेत श्री स्वामी समर्थ, त्यांचा 31 तारखेला आहे प्रगट दिन. 31 मार्च 2025 ला आलेला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. ज्या दिवशी ते सगळ्यात पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये प्रगट झाले तो दिवस आपण प्रगट दिन म्हणून साजरा करतो. तर स्वामींच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने ज्यांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती नाहीये किंवा फोटो नाहीये तर त्यांनी त्याची प्राणप्रतिष्ठापना कशी करावी. तर स्वामींची मूर्ती जी आहे ती शास्त्रानुसार किंवा आपल्याला केंद्रामध्ये जे सांगतात त्या पद्धतीनुसार तर 3 इंचापेक्षा जास्ती मोठी स्वामींची मूर्ती नसावी. परंतु काही ठिकाणी जे आहे तर माझ्याकडे जी आहे ती मी तुम्हाला दाखवते. तर ही मी केंद्रातूनच घेतलेली होती. ही आहे म्हणजे 3 इंचाच्या थोडीशी छोटीशीच आहे, म्हणजे 3 इंचा एवढी स्वामींची मूर्ती किंवा कुठल्याही देवांची मूर्ती जी असावी ती 3 इंचापेक्षा जास्ती मोठी नसावी. त्यासोबतच ती जी आहे ती पूर्ण भरीव असावी पाठीमागच्या साईडनं पण, आणि त्याला खालून पण पूर्ण भरीव असावी. म्हणजे काही काही देव जे असतात ते पोकळ असतात, तर ते पोकळ नसावे. म्हणजे का नसावे त्याचंही तुम्हाला सांगते उदाहरण की आपल्याकडे म्हणजे आपण जर का समजा गणपती बाप्पांना मोदक दिलेला आहे, मोदकाच्या मध्ये सारणच नाहीये, फक्त वरचं कव्हर आहे, तर ते कसं लागेल. त्याच्यामुळे त्याचा संदर्भ आहे की म्हणजे जी मूर्ती आहे कोणत्याही देवांची असू द्या ती पूर्ण भरीव असावी. आता माझ्याकडे काही मूर्ती ज्या आहेत ते देवांच्या मोठ्या पण आहेत. आता माझी ही जी आहे गणपती बाप्पांची ती मोठी मूर्ती आहे. ही जी आहे ही पण भरीव आहे, पूर्ण पूर्ण जड आहे, भरीव आहे. अशा भरीव मूर्ती तुम्ही मोठी जरी घेतली तरी चालते, परंतु मोठ्या मूर्तीचं एवढंच आहे की आपण जे काही अभिषेक वगैरे करतो किंवा आपण पाण्याने जलाभिषेक करतो किंवा कोणत्याही पद्धतीचा अभिषेक करतो तर आपल्याला असं वाटू नये की ती मूर्ती मोठी आहे म्हणून आपल्याला अभिषेकासाठी लागणारं साहित्य देखील जास्त लागतं. सगळ्याच मूर्ती देवघरातल्या मोठ्या असतील तर आपल्याला कम्पॅरेटिव्हली छोट्या मूर्तींपेक्षा जास्ती साहित्य लागतं. मग आपल्याला असं भावना वाटू नये की मोठ्या मूर्ती आहेत आणि माझं एवढं साहित्य दर अभिषेकाला लागतं असं वाटू नये. म्हणून शास्त्रानुसार पण ज्या मोठ्या मूर्ती आहेत त्यांच्या पूजेसाठी पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची पूजा व्हायला हवी. जर तुम्ही मोठी मूर्ती घेत असाल स्वामींची तर त्याची पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करायला हवी. छोटी मूर्ती जरी असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना म्हणजे आपण म्हणतो गणपती बाप्पांची पण प्राणप्रतिष्ठापना करतो आपण, म्हणजे त्या मूर्तीमध्ये प्राण आणतो किंवा तो जो फोटो आहे त्याच्यामध्ये प्राण आणतो. ती मूर्ती जी आहे किंवा फोटो जे आहे ते फक्त आपल्याला प्रतिकृती असते किंवा ते स्वामींची असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही देवांची, ती फक्त त्यांची मूर्ती असते किंवा फोटो असतो. तर त्याच्यामध्ये प्राण आणणं किंवा जीव ओतणं याला आपण पूर्ण मंत्रसिद्ध पद्धतीने जेव्हा आपण त्यांचा अभिषेक करतो किंवा पूजा करतो, फोटो असेल तर पूजा करतो, मूर्ती असेल तर अभिषेक करतो, त्यावेळेला त्या मूर्तीमध्ये किंवा त्या फोटोमध्ये प्राण ओततो आपण. प्राण ओतण्यासाठी आता स्वामींची तुम्ही मूर्ती समजा आणलेली आहे, गुरुवारी तुम्ही आणू शकता किंवा आपल्याला प्रगट दिनाच्या अगोदर कोणत्याही दिवशी तुम्ही आणू शकता आणि त्या दिवशी तुम्हाला गुरुवार असेल ठीक, नाही तर दुसरा कोणत्याही दिवशी तुम्ही आणू शकता. फक्त अमावस्येच्या दिवशी तुम्ही आणू नये. असं नाही की अमावस्या म्हणजे वाईट आहे, परंतु जर का तुम्हाला स्वतः म्हणजे नवीन मूर्ती घरामध्ये किंवा नवीन फोटो आणायचा आहे एखाद्या देवांचा किंवा स्वामींचा तर तो कोणत्याही दिवशी आणू शकता, फक्त अमावस्येच्या दिवशी आणू नये.
तर आता मूर्तीची आपण मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करायची आहे किंवा फोटोची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे, तर तुमच्याकडे समजा स्वामींचा फोटो असेल, छोटा असेल तर ठीक आहे, पण नसेलच तर तुम्ही घ्यावा. खूप असे म्हणजे आपल्या घरामध्ये खूप सारे देव असावे आणि एकाच देवाचे दोन दोन फोटो, चार चार मूर्ती असं नसावे. बऱ्याच ठिकाणी दोन बाळकृष्ण पण ठेवतात, तर ते देखील नसावे. तर आता समजा आपण बोलतोय स्वामींच्या मूर्तीबद्दल किंवा स्वामींच्या फोटोबद्दल, तर स्वामींची मूर्ती जी आहे 3 इंचापेक्षा जास्ती नसावी. जर तुम्हाला पूजा करणं शक्य असेल रोज तेवढ्या शास्त्रोक्त पद्धतीने तर तुम्ही आणू शकता. आता पहिल्यांदा आपल्याला जेव्हा मूर्ती आपण आणणार आहे त्यावेळेला त्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना करायची आहे आपल्याला. तर प्राणप्रतिष्ठापना करायची म्हणजे जलाभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृत तुम्ही एकत्र मिक्स करून देखील करू शकता किंवा तुमच्या चॉईसनुसार तुम्ही सगळं सेपरेट म्हणजे दही, दूध, मध, तूप, साखर किंवा जे आपण ही असते आपली गुळ पावडरची साखर असते ती वाली साखर, म्हणजे साखर न वापरता ती साखर, तर असं 5 जे आहे त्या पंचामृतानं तुम्ही अभिषेक करू शकता किंवा एकत्र करून देखील करू शकता. जलाभिषेक प्रत्येक दूध घातल्यानंतर म्हणजे दुधाने अभिषेक झाला की पुन्हा पाण्याने, परत दही घातल्याच्या नंतर परत पाण्याने, मध घातल्यानंतर परत पाण्याने, तूप घातल्यानंतर परत पाण्याने, असं प्रत्येक वेळी पाण्याने एक एक वेळा अभिषेक करणं आवश्यक आहे. म्हणजे एकामागे एक सगळं ओतायचं नाहीये आणि जरा त्याला म्हणजे स्थिरता पटपट पटपट करायचं नाहीये. प्राणप्रतिष्ठापना करतोय आपण तर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला नित्यसेवेचे जे पुस्तक आहे त्यामध्ये पुरुष सूक्त दिलेलं आहे, पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे आणि त्यासोबतच श्री स्वामी समर्थ हा एक वेळा एक माळ जप घ्यायचा आहे. 108 वेळा श्री स्वामी समर्थ किंवा महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे मूर्तीवरती अभिषेक करताना. जलाभिषेक करत करत तुम्ही हा मंत्र करू शकता आणि पुरुष सूक्त म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे आपल्याला. याला म्हणतात प्राणप्रतिष्ठापना. आता फोटो आणला असेल तर फोटो पुसायचा आहे स्वच्छ आणि त्याला आपण गंध लावायचा आहे. चंदन स्वामींना प्रिय आहे, अष्टगंध प्रिय आहे. अष्टगंध आणि चंदन ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही लावायचं नाहीये. हा हिना अत्तर तुम्ही लावू शकता, अत्तर स्वामींना प्रिय आहे, हिना अत्तर त्यातल्या त्यात. त्यानंतर फुलं जे आहेत त्याच्यामध्ये झेंडूची फुलं आहेत, केवड्याची फुलं आहेत, चाफ्याची फुलं आहेत पिवळ्या कलरची, हे तुम्ही वाहू शकता, किंवा गुलाबाची फुलं आहेत कोणती पण पिवळी किंवा पिवळ्या कलरचं गुरूंचं आपलं म्हणजे कलर आपण मानतो, त्यामुळे पिवळ्या कलरची फुलं आपल्याला स्वामींना अर्पण करायची आहेत. फोटो असेल, मूर्ती असेल तर ह्याला म्हणतात प्राणप्रतिष्ठापना. जर स्वामींच्या प्रगट दिनाच्या अगोदर तुम्हाला फोटो किंवा मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करायची असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता दुसरं गोष्ट म्हणजे स्वामींची सेवा कशी करायची, नित्यसेवा कशी करायची. आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आलेली आहे म्हणजे आपल्याला रोज त्यांची पूजा करायची आहे. जर महिन्यामध्ये 4-5 दिवस सोडले तर आपण बाकीच्या रोज दिवशी आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही जो स्वयंपाक बनवता, जो की आपण स्वामींचा जप करत करत बनवतो, म्हणजे स्वामींचा किंवा तुम्ही कोणत्याही देवांचा जो काही आहे ते जप करत करत तुम्ही जो प्रसाद बनवलेला असतो, रोज घरामध्ये जो जेवण बनवलेलं असतं त्याचा नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा असतो. नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे रोज सकाळ संध्याकाळ. जर तुम्हाला सकाळी एक टाइम तुम्ही दाखवलं, दुसऱ्या टाइम तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता, दूध साखर दाखवू शकता. परंतु मूर्ती आहे तो तुमच्या घरामध्ये म्हटल्यानंतर आपण जसं 2 टाइम जेवतो त्या टाइममध्ये आपल्याला नैवेद्य पण 2 टाइम दाखवायचा आहे. तर ते जरी तुम्हाला शक्य झालं नाही समजा, तरी खडी साखरेचा किंवा दूध साखर म्हणजे पूर्ण अन्न आपण दुधाला म्हणतो, तर त्यामुळे दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर स्वामींना नैवेद्य ह्या पद्धतीने दाखवायचा आहे. त्यासोबतच स्वामींची नित्यसेवा. आता नित्यसेवा सुरुवात करताना जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये स्वामीचं स्तवन दिलेलं आहे, तर ते आधी आपल्याला पठण करायचं आहे एक वेळा. आणि त्यासोबतच हे जे स्वामी चरित्र सारामृत आहे याचे 3 अध्याय रोज वाचायचे आहेत. पहिला अध्याय असतो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा अध्याय असतो वर्तमान काळासाठी, तिसरा अध्याय असतो आपल्या भविष्यकाळासाठी. तर अशा पद्धतीने 3 अध्याय वाचायचे आहेत. 3 अध्याय शक्य नसल्यास एक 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 अध्याय जरी रोज वाचला तरी चालतो, किंवा सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक असं वाचलं तरी चालतो. फक्त 12 ते 12:30 मध्ये आपल्याला वाचायचं नाही. याला आपण म्हणतो नित्यसेवा. त्यासोबतच 11 माळी जप. 11 माळी शक्य नसल्यास 7 मग कराव्या, 7 नसल्यास 3, 3 नसल्यास 1. तर कोणत्याही पद्धतीने फक्त आपल्याला जे काही आपण करतो त्याच्यामध्ये मनोभावे करायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरे विचार नाही आले पाहिजे की मला हे काम आहे ते काम आहे. काम तर चालूच राहतं, परंतु जर तुम्हाला नित्यसेवा करण्याची इच्छा असेल तर ह्या पद्धतीने नित्यसेवा आपण करू शकतो. स्वामींची मूर्ती किंवा फोटोची पूजा झाल्याच्या नंतर स्वामी चरित्र सारामृत आपल्याला 3 अध्याय पठण करायचे आहे. शक्य असल्यास एक पूर्ण पारायण तुम्ही करू शकता. स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत एक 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 पारायण केल्यानंतर, म्हणजे आजपासून, आज 21 तारीख आहे, 21 ते 31 आपले 11 पारायण होतात. 11 शक्य नसल्यास 7 करावे, 7 नसल्यास 5, किंवा आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत. कारण की आपण म्हणतो जे प्रगट दिन असतो किंवा ज्या वेळेला दत्त जयंती असते किंवा स्वामींची पुण्यतिथी असते त्यावेळेला त्यांचं जे ह्या पृथ्वीतलावरती अस्तित्व आहे ते जास्त प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे आपण जी काही सेवा करतो तर ती सेवा त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचते आणि स्वामींचं किंवा आपल्याला गुरुचं पाठबळ मिळतं, म्हणून आपण ही सेवा करत असतो. तर स्वामी चरित्र सारामृताचे 11 पारायण करू शकता किंवा जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढे. किंवा स्वामींचा तारक मंत्र. आता तारक मंत्र जो आहे तो गुगलवरती आहे किंवा तुमच्याकडे जर का स्वामींचं छोटं वालं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये मिळून जाईल तुम्हाला. तर आता माझ्याकडे हे नित्यपूजेचं नित्यसेवेचं हे पुस्तक आहे, नित्यपाठ आणि नित्यसेवा, तर याच्यामध्ये देखील आहे. किंवा जे दुसरे एक पुस्तक आहे स्वामींचं, याच्यामध्ये पण नित्यसेवा दिलेली आहे. त्याच्यामध्ये हे तारक मंत्राचं आहे, कृपातीर्थ तारक मंत्र. ह्या तारक मंत्राचं पठण करताना 11 वेळा करू शकता किंवा जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं, किंवा रोज एकदा जरी वाचलं तरी चालेल. तर 11 दिवस म्हणजे 21 ते 31 11 वेळा जरी पठण केलं तरी चालतं. रोज त्याच्यामध्ये आपल्याला तीर्थ बनवायचं आहे. ह्या तारक मंत्राचं तीर्थ बनवताना एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावरती हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचं आहे. ते तीर्थ जे आहे घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे. तर हे झालं स्वामींच्या तारक मंत्राबद्दल. तारक मंत्रामध्ये देखील खूप ताकद आहे, घरामध्ये सगळेच प्रश्न मार्गी लागतात. तर नित्य पाठ आणि नित्यसेवा याच्यामध्ये देखील स्वामींचं अष्टक जे आहे ते दिलेलं आहे. स्वामी अष्टकचं पठण तुम्ही करू शकता. परत दत्तस्तुती आहे त्याचं पठण करू शकता. स्वामींचं तारक मंत्राचं पठण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाचं पारायण म्हणजे 3-3 अध्याय किंवा एक पूर्ण पारायण असं करू शकता. स्वामींचा जे नामजप आहे त्याच्यामध्ये देखील षडाक्षरी जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दिवस रात्र अहोरात्र म्हणजे आपण म्हणतो की सेवा जी आहे या मंत्राची करू शकतो. तर ह्या मंत्रामध्ये देखील खूप ताकद आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं 11 माळी किंवा 7 माळी, 5 माळी, 1 माळ जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही ह्या मंत्राचं जास्तीत जास्त या 11 दिवसांमध्ये ह्या मंत्र जप करू शकता. तर हे झालं स्वामींच्या प्रगट दिनापर्यंत आपण कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत. आता नैवेद्यामध्ये स्वामींना पुरणपोळी प्रिय आहे. त्यानंतर फुलं जे आहे त्याच्यामध्ये जसं सांगितलं की तुम्हाला मोगरा आहे, केवडा आहे, झेंडूची फुलं आहेत, चाफ्याचं फुल आहे, हे फुलं खूप प्रिय आहेत. हिना अत्तर आवडतं, चंदन, त्याच्यानंतर अष्टगंध. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये जर का नसतील तर आपण आणून ठेवायच्या आहेत. रोज स्वामींच्या समोर रांगोळी काढायची आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं तुमच्याकडे जर का जप असेल, जपाचं किट असेल तर ते किट नसेल तर आणायचं आहे. कारण की घरामध्ये जेवढं आपण पॉझिटिव्ह वातावरण तयार करतो तेवढंच आपल्या घराची प्रगती होते म्हणून. तर त्यानंतर स्वामींचं हे नैवेद्य झालं. नैवेद्यामध्ये पुन्हा तुम्ही फळं दाखवू शकता कोणत्याही पद्धतीचे, म्हणजे द्राक्षे आहेत, कलिंगड आहे, चिक्कू आहे, संत्री आहेत, मोसंबी आहे, त्याच्यानंतर डाळिंब आहे, हे स्वामींना प्रिय आहे. त्याच्यानंतर स्वामींना खव्याची करंजी, बेसनाचे लाडू हे प्रिय आहेत. त्याच्यानंतर केशरी दूध हे देखील स्वामींना प्रिय आहे. जे काही तुम्हाला शक्य होईल त्या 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 दिवसापर्यंत, म्हणजे रोज आपण नित्यसेवा झाल्याच्या नंतर यातलं कोणतंही तुम्ही एक म्हणजे नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आणि त्यासोबत जे आपण प्रगट दिनाच्या दिवशी तर नैवेद्य करतोच, म्हणजे जे काही पुरणपोळीचा नैवेद्य आहे तो तर आपण दाखवतोच, पण ह्या 11 दिवसांमध्ये देखील नित्यसेवा चालू असताना ह्या अशा पद्धतीचे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर जी काही तुम्हाला माहिती सांगितली आहे मी स्वामी चरित्र सारामृताबद्दल किंवा स्वामींच्या प्रगट दिनाबद्दल कोणती कोणती सेवा वगैरे करायची आहे, आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि भेटूया अशीच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.